Gunratna सदावर्तेंच्या एसटी बँकेत घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. संचालकांनी एसटी बँकेत दीडशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदेंनी पुरावे सादर करत सदावर्तेंवर आरोप केला. नोकर भरती आणि बोगस घोटाळ्यातील त्रेचाळीस लाखांची रोख रक्कम संचालकांनी सदावर्ते यांची पत्नी जयश्री पाटलांच्या खात्यावर आरटीजीएस केल्याचं संदीप शिंदे म्हणाले.
सदावर्तेंनी या बँकेमध्ये कसं लाटून खाल्ले याचे ढळढळीत पुरावे आम्ही तुमच्या समोर आज घेऊन आलेलो आहेत. कागदोपत्री पुरावे आहेत, ज्यामध्ये बँकेमध्ये भ्रष्टाचार करून त्यांनी कामगार भरती केली. ही भरती करताना माझ्या शेजारी जे इसम उभे आहेत डोंगरे नावाचे, त्या डोंगरेंकडून अकरा लाख रुपये घेतले, पैकी ऑनलाईन त्यांनी सहा लाख रुपये घेतले, पाच लाख रुपये कॅश घेतले. खेडकर नावाच्या संचालकांनी ते घेतल्याची एंट्री त्यांच्याकडे आहे. त्यानंतर त्याच्याकडे ते पैसे मागायला गेल्यानंतर त्या संचालकानं जर माझं नाव बाहेर आलं, जर तू कुणाला सांगितलं तर डायरेक्ट डोक्यात गोळ्या घालील, त्याचा व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. अशा प्रकारची दादागिरी संचालक संचालक मंडळाकडून, सदावर्तेच्या संचालक मंडळाकडून केली जाते.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गाची पाहणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केली. बीकेसीतून सुरू होणारं हे टनेल थेट शिळफाटा इथं बाहेर निघणार आहे. एकवीस किलोमीटरचं हे टनेल असणार असून या टनेलची वैशिष्ट्य म्हणजे दोन बुलेट ट्रेन अडीचशे किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं धावणार आहे. मध्यमवर्गीयांसाठी सुखकर जलद प्रवासासाठी असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न या प्रकल्पानं पूर्ण होणार असल्याचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रायगडमध्ये विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या महायुतीच्या आमदारांसाठी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मात्र यातून सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांना वगळल्यानं चर्चांना उधाण आलंय. हा सत्कार कर्जतचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी आयोजित केला. त्यामुळे थोरवे विरुद्ध तटकरे वादाला पुन्हा तोंड फुटलंय. विधानसभा निवडणुकीत आपल्याला पाडण्यासाठी सुनील तटकरेंनी षडयंत्र रचल्याचा आरोप महेंद्र थोरवेंनी केला. त्यामुळे महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीतला बेबनाव या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आलाय.
परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये अलायन्स असताना सुद्धा जाणीवपूर्वक राष्ट्रवादीने या ठिकाणी उमेदवार दिलेला होता. त्यामुळे मी माझी जाहीरपणे नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली होती. त्यामुळे माझे जे काय महायुतीतले सहकारी आहेत, भारतीय जनता पार्टी असतील, या सगळ्यांना एकत्रपणे बोलून माझे शिवसेनेचे आमदार असतील यांचाच आम्ही सत्कार या ठिकाणी ठेवलेला होता.
कारण आम्ही निर्व्यसनी मंडळी आहोत, आम्ही कोणाचंही नुकसान केलं नाही, करणार नाही, आपोआप होईल सगळं. म्हणजे असो, कोणतरी बोलणं पण जरा गरजेचं होतं. वातावरण तापल कसं थंडीमध्ये, बाकी काही नाही, नाव नाही घेतलं लक्षात ठेवा, समजने वाले को हा.
बुलढाण्यात टक्कल पडण्यामुळे लोक हैराण असताना कोल्हापुरात मात्र एक जालिम उपाय टक्कलवर मिळाल्याचं सांगितलं जात आहे आणि एका व्यक्तीने टक्कलवर औषध मिळाल्याचा दावा केलाय. त्यामुळे औषध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आहे. जडीबुटीच्या माध्यमातून लोकांवर उपचार केले जात असल्यानं नागरिक राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून गर्दी करू लागलेत. सलमान नावाचे वैद्य लोकांवर मोफत उपचार करतायत. या उपचार पद्धतीची ऐंशी टक्के रिझल्ट असून केवळ सामाजिक कार्य म्हणून काम करत असल्याचं सलमानचं म्हणणं आहे. पण सलमानच्या समोर कुठल्या डॉक्टरच्या पेक्षा आणि कुठल्या हॉस्पिटलपेक्षाही जास्त मोठी गर्दी आहे.
आपले कोल्हापूर कोल्हापूरचे सलमानभाई आहेत, ते आपले के डोक्यांना केसाचं औषध लावतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात त्यांची समाजसेवा आहे, ह्यात काय पैसे नाहीत, काय नाहीत, काय नाही. आणि त्यामुळं आत्ता मी दोन वेळा आलो, मला तर रिझल्ट आला आहे पन्नास टक्के ते साठ टक्के मला बऱ्यापैकी रिझल्ट आले आहेत, मला केस पण आलेले आहेत. आणि सम सलमानभाई हे कोल्हापूरवाले आहेत आणि ते एक समाजसेवा म्हणून हे औषध लावतात, ह्याच्यामागं काही पैसे बिशे ते काही घेत नाहीत.
अभी जो हम ट्रीटमेंट करते हैं वो प्योर जड़ी बूटी पे काम कर रहे हैं. तो जितने लोगों को भी ट्रीटमेंट किया है उसमें अस्सी परसेंट लोगों के रिजल्ट आया है और उनसे एक रुपये का भी चार्ज नहीं लिया है. ये समाज सेवा चालू है, इसमें कोई आ, मेरा कोई लालच नहीं है, ना मैं कोई फ्रॉडगिरी कर रहा हूँ, ना इसमें मेरा कोई लालच है. हंड्रेड वन परसेंट क्वालिटी पे काम कर रहा हूँ, प्योर जड़ी बूटी सर पे लगा रहा हूँ, ठीक है. और उनको क्लाइंट को प्रिकॉशंस भी बता रहा हूँ कि इससे कोई साइड इफेक्ट नहीं है, ट्रस्ट दिला रहा हूँ, ट्रस्ट बिल्डअप किया है लोगों के बीच में, उनको रिजल्ट भी आया है और आगे भी ये समाज सेवा चालू रहेगी.
ठीक आहे, समाजसेवा असली तरीसुद्धा हे आपल्या शरीराला हानिकारक नाही ना, याची काळजी घेणं मात्र आपलं काम आहे. त्याआधी तपासा, नंतरच समोर रांगा लावा. वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गाची पाहणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केली. बीकेसीतून सुरू होणारं हे टनेल थेट शिळफाटा इथं बाहेर निघणार आहे. एकवीस किलोमीटरचं हे टनेल असणार असून या टनेलची वैशिष्ट्य म्हणजे दोन बुलेट ट्रेन अडीचशे किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं धावणार आहे. मध्यमवर्गीयांसाठी सुखकर जलद प्रवासासाठी असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न या प्रकल्पानं पूर्ण होणार असल्याचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बीडच्या अंबाजोगाई शहरात काल गोळीबाराची घटना घडली. चोवीस तासात आरोपींना अटक करत पोलिसांनी गोळीबाराच्या घटनेचा उलगडा केला. लातूरच्या रेणापूरमधील गोविंदनगर इथल्या गणेश चव्हाण या युवकासोबत फिर्यादी मुलीचे प्रेमसंबंध होते. मात्र आरोपी माझ्याशी नेहमी बोल म्हणून मुलीला धमकी द्यायचा, तसंच घरच्यांना जीवे मारून टाकीन असं म्हणत असल्यानं मुलीनं आरोपी युवकाला नकार दिला. त्यामुळे युवकानं काल सकाळी येऊन गोळीबार केला. अवघ्या काही तासात पोलिसांनी युवकाच्या रेणापूर इथून पिस्टलसह मुसक्या आवळल्या. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आरोपी ज्या दिशेने जात होता त्या दिशेने त्याचा पाठलाग करून आम्ही रेणापूर तालुक्यातून तो शेतात दबा धरून बसला असताना त्याला शस्त्रासह आम्ही तिथून ताब्यात घेतलेले आहे. या कारवाईमध्ये आम्हाला प्रथमदर्शी असे दिसून आले की ही जी घटना घडलेली आहे ही प्रेमसंबंधातून घडलेली आहे आणि यामागे दुसरं कुठलंही कारण नसून नागरिकांनी याबाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
बुलढाण्यात टक्कल पडण्यामुळे लोक हैराण असताना कोल्हापुरात मात्र एक जालिम उपाय टक्कलवर मिळाल्याचं सांगितलं जात आहे आणि एका व्यक्तीने टक्कलवर औषध मिळाल्याचा दावा केलाय. त्यामुळे औषध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आहे. जडीबुटीच्या माध्यमातून लोकांवर उपचार केले जात असल्यानं नागरिक राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून गर्दी करू लागलेत. सलमान नावाचे वैद्य लोकांवर मोफत उपचार करतायत. या उपचार पद्धतीची ऐंशी टक्के रिझल्ट असून केवळ सामाजिक कार्य म्हणून काम करत असल्याचं सलमानचं म्हणणं आहे. पण सलमानच्या समोर कुठल्या डॉक्टरच्या पेक्षा आणि कुठल्या हॉस्पिटलपेक्षाही जास्त मोठी गर्दी आहे.
आपले कोल्हापूर कोल्हापूरचे सलमानभाई आहेत, ते आपले के डोक्यांना केसाचं औषध लावतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात त्यांची समाजसेवा आहे, ह्यात काय पैसे नाहीत, काय नाहीत, काय नाही. आणि त्यामुळं आत्ता मी दोन वेळा आलो, मला तर रिझल्ट आला आहे पन्नास टक्के ते साठ टक्के मला बऱ्यापैकी रिझल्ट आले आहेत. मला केस पण आलेले आहेत. आणि सम सलमानभाई हे कोल्हापूरवाले आहेत आणि ते एक समाजसेवा म्हणून हे औषध लावतात. ह्याच्यामागं काही पैसे बिशे ते काही घेत नाहीत.
अभी जो हम ट्रीटमेंट करते हैं वो प्योर जड़ी बूटी पे काम कर रहे हैं, तो जितने लोगों को भी ट्रीटमेंट किया है उसमें अस्सी परसेंट लोगों के रिजल्ट आया है और उनसे एक रुपये का भी चार्ज नहीं लिया है. ये समाज सेवा चालू है, इसमें कोई आ, मेरा कोई लालच नहीं है, ना मैं कोई फ्रॉडगिरी कर रहा हूँ, ना इसमें मेरा कोई लालच है. हंड्रेड वन परसेंट क्वालिटी पे काम कर रहा हूँ, प्योर जड़ी बूटी सर पे लगा रहा हूँ, ठीक है. और उनको क्लाइंट को प्रिकॉशंस भी बता रहा हूँ कि इससे कोई साइड इफेक्ट नहीं है, ट्रस्ट दिला रहा हूँ, ट्रस्ट बिल्डअप किया है लोगों के बीच में, उनको रिजल्ट भी आया है और आगे भी ये समाज सेवा चालू रहेगी.